अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ. माझ्या चॅनलमध्ये तुमचं सगळ्यांचं मनापासून खूप खूप स्वागत, आभार. चला तर मग आज आपला विषय आहे, उद्या आहे संकष्टी चतुर्थी, वर्षातली पहिली चतुर्थी. आपल्या सगळ्यांचे आवडते गणपती बाप्पाची सेवा उपासना करण्याचा दिवस. वर्षाचे असे 12 चतुर्थी असतात. प्रत्येक महिन्यामध्ये एक संकष्टी चतुर्थी येते आणि आपले जीवनातले सगळे दुःख, संकटे, विघ्न दूर करण्यासाठी, आपल्या मुलांची प्रगती, मुलांची स्मरणशक्ती वाढण्यासाठी, आपल्या मुलांचं उज्ज्वल भविष्य चांगलं होण्यासाठी गणपती बाप्पाला साकडं घालून आपण गणपती बाप्पाचं व्रत करत असतो आणि गणपती बाप्पा भरभरून सगळ्यांना आशीर्वाद देत असतात. तसेच गणपती बाप्पाचे काही विशेष उपाय शिवाय विशेष तिथीवर त्यांच्या जे आवडती वस्तू बाप्पाला अजून आपण अर्पण केल्याने बाप्पा लवकर प्रसन्न होतात आणि आपल्या मनातल्या ज्या काही कामना आहेत बाप्पा ते आपले पूर्ण करत असतात. म्हणून ह्या पौष महिन्यातली जे काही संकष्टी चतुर्थी आहे ह्या चतुर्थीला खूप महत्त्व आहे. एकतर वर्षातली पहिली चतुर्थी आहे, दुसरं म्हणजे पौष महिन्यातली ही चतुर्थी आहे. पौष महिन्यातली चतुर्थी म्हणजे <clears throat> हा पौष महिना सूर्यनारायणला समर्पित महिना आहे. ह्या महिन्यामध्ये आपण सूर्यदेवाची उपासना करत असतो. म्हणून ह्या महिन्यामध्ये तीळ आणि गुळाचं खूप महत्त्व आहे. म्हणून तिळगुळ आपण वाटत असतो, दान देत असतो. त्याचप्रकारे चतुर्थीच्या दिवशी गणपती बाप्पाला तीळ आणि गुळाचं नैवेद्य आवर्जून अर्पण करायचं आहे. बाप्पाला मोदक आणि गूळ खोबऱ्याचा नैवेद्य आपण अर्पण करतो, पण पौष महिन्यातल्या चतुर्थीच्या दिवशी आपल्याला तीळ आणि गुळाचं नैवेद्य आवर्जून अर्पण करायचं आहे. मोदक पण आपण बनवू शकता, तिळाचे मोदक पण बनवू शकता. तीळ आणि गूळ एकत्र करून आपण मोदक बनवायचा आहे. त्याचबरोबर गणपती बाप्पाची सेवा करायची आहे. कशी सेवा करावी, गणपती बाप्पाची पूजा वगैरे कशी करावी हे आपलं चॅनलवरती व्हिडिओ आलेलंच आहे, ते तुम्ही पाहू शकता. खाली स्वामींचं जे चित्र आहे त्याच्यावर तुम्ही क्लिक करा आणि व्हिडिओमध्ये जावा आणि त्याच्यामध्ये माझा व्हिडिओ आलेला आहे, ते व्हिडिओ सगळे तुम्ही पाहू शकता. तर आपल्याला सकाळी लवकर उठून आंघोळ करून सूर्याला जल अर्पण करून मग आपल्याला बाप्पाच्या मूर्तीवर अभिषेक करायचा आहे. तुम्ही श्री गणपती अथर्व शीर्ष म्हणून अभिषेक करू शकता किंवा गणपतीचं मूळ मंत्र आहे ओम गण गणपतये नमः 11 वेळेस म्हणून आपल्याला पंचामृत पाणी आणि पंचामृत शुद्ध पाणी असा अभिषेक करायचा आहे. अभिषेक झाल्यानंतर बाप्पाला जागच्या जागी स्थापना करून बाप्पाला हळदी कुंकू धूप दीप नैवेद्य आवर्जून दुर्वा आणि जास्वंदाचं लाल फूल अर्पण करून तीळ आणि गुळाचं नैवेद्य अर्पण करून आरती करून घ्यायची आहे. ते झाल्यानंतर आपल्याला गणपती अथर्व शीर्षाचं पाठन करायचं आहे. 11 वेळेस करा, तुम्ही 21 वेळेस करा. जर आपल्या घरात मुलं असतील तर त्या मुलाकडनं गणपती अथर्व शीर्ष म्हणून घ्यायचं आहे. मुलांकडनं गणपती अथर्व शीर्ष म्हणून घेतल्यावर मुलांची स्मरणशक्ती खूप वाढते आणि केलेला अभ्यास लक्षात राहतो. म्हणून गणपती अथर्व शीर्ष मुलांच्या स्मरणशक्ती तल्लख बुद्धी होण्यासाठी उच्च कोटीची सेवा आहे, अत्यंत प्रभावी सेवा आहे. जे मुलं कमजोर असतात, ज्या मुलांना अभ्यास करण्यामध्ये <clears throat> अडथळे येतो, लक्षात राहत नाही, तर अशा मुलांसाठी प्रत्येक आईने ही सेवा करून घ्यावी, मुलांकडनं करून घ्यावी. समजा आता मुलं आपले छोटे असेल तर आईने गणपती अथर्व शीर्ष मुलांच्या डोक्यावर हात ठेवून 11 वेळेस 21 वेळेस म्हणावे. असे केल्याने सुद्धा मुलांना स्मरणशक्ती वाढते. त्याचबरोबर व्रत आपल्याला करायचंच आहे. व्रत करायचं असेल तर आपल्याला व्रत चंद्रोदय झाल्याच्या नंतरच उपवास सोडायचा असतो. चंद्रोदय कधी आहे आपल्या कॅलेंडरवर आहे ते माहिती जाणून घ्यायचं आहे. आणि चंद्रोदय झाल्याच्या नंतर चंद्राला पूजा करून आपल्या बाप्पाची, गणपती बाप्पाची पूजा करून आरती करून मग नंतर आपल्याला मोदकांचं नैवेद्य खाऊनच उपवास सोडायचा आहे. मग नंतर भाजीपोळी आपण खाऊ शकता. दिवसभर आपल्याला जर आपली प्रकृती चांगली नसेल तर फराळ वगैरे, फळं वगैरे आपण घेऊ शकता, दूध घेऊ शकता, फळं वगैरे अशा वस्तू आपण घेऊ शकता. जास्त शरीराला त्रास होईल याची काळजी आपल्याला होणार नाही याची काळजी आपल्याला घ्यायचं आहे. आपल्या शरीर खूप काही आजार असेल किंवा होत नसेल तर तुम्ही उपास नाही केला तरीही ज्या सेवा करायच्या त्या सेवा केल्या तरीही बाप्पा आपल्यावर प्रसन्न होतात. असं नाही की आपण उपास करू आणि चक्कर येऊन पडू, मग काही आपल्या शरीराला त्रास झाला तर त्या उपासाचा काहीच आपल्याला फायदा होणार नाही. आपण खाऊन पिऊन मनाभावाने बाप्पाची अभिषेक केली, आरती केली, नैवेद्य अर्पण केलं, गणपती अथर्व शीर्षाचं पाठन केला आणि चंद्रोदयालाही जरी नमस्कार केला आणि तरीही पण आपल्याला चतुर्थीचं बी पुण्य भेटतं जरी आपण उपास नाही केला तरीही. फक्त एवढंच की तुम्ही नॉनव्हेज वर्ज्य करायचं आहे. उपास जरी नाही केला तरीही नॉनव्हेज तुम्हाला वर्ज्य करायचं आहे चतुर्थीच्या दिवशी. तर अशा प्रकारे तुम्ही उपास केला तर अशा प्रकारे करा. जर जमत नसेल तरीही तुम्ही सेवा जे मी सांगितलेली आहे त्या सेवा सगळे तुम्ही करू शकता. त्याचबरोबर बघा, गणपती बाप्पा हे संकट हारणारे आहेत आणि आपले दुःख ओढून घेणारे आहेत, दुःख हरवून घेणारे आहेत आणि सुख भरभरून देणारे असले बाप्पा आहेत. आपले बाप्पा हे सगळ्यांचे प्रिय आहे आणि सगळं प्रथम पूजनीय देवता आहेत आणि सगळ्यात लवकर प्रसन्न होणारे देवता आहेत. म्हणून असा एक बी आपलं हिंदू <clears throat> परिवारामध्ये ज्यांच्या देवघरामध्ये किंवा घरामध्ये बाप्पाचं फोटो मूर्ती नसेल असा एकही परिवार आपल्याला बघायला भेटणार नाही. म्हणून बाप्पा हे सगळ्यांचे लाडके बाप्पा आहेत. म्हणून नवीन वर्षाची ही चतुर्थी आहे. आपल्याला ह्या दिवशी आपल्या घरातली सगळी नकारात्मकता, संकटे, विघ्न, कायमची कटकटी निघून जाण्यासाठी आपल्याला संध्याकाळी कापुरासोबत ह्या वस्तू आपल्याला जाळायच्या आहेत. आपल्याला एक खोबर घ्यायचं आहे, खोबराची वाटी घ्यायची आहे किंवा छोटासा खोबराचा तुकडा आपल्याला घ्यायचा आहे. त्याच्यावरती आपल्याला कापूर ठेवायचा आहे. दोन कापूर ठेवायचा आहे. त्याच्यामध्ये <clears throat> 5 लवंगा ठेवायचे आहेत आणि ते खोबऱ्याची वाटी एका प्लेटमध्ये ठेवून ते कापूर प्रज्वलित करून द्यायचं आहे. आणि मग देवासमोर बसून ओम विघ्नहर्ताय नमः, ओम विघ्नहर्ताय नमः ह्या मंत्राचं जप करायचं आहे. ज्या देव आपलं कापूर शांत होईपर्यंत आपल्याला हा मंत्र म्हणायचा आहे. ओम विघ्नहर्ताय नमः, ओम विघ्नहर्ताय नमः. मग तो संपत आला की मग आपल्याला ते सगळं आपल्या घरभर पूर्ण दाखवून नेऊन आपल्याला बाहेर मुख्य दरवाजासमोर ठेवून द्यायचं आहे. मग असं झाल्यानंतर मग राहिलेली ती जी खोबरं आहे, खोबऱ्याच्या वाटीमध्ये आपण प्रज्वलित केलेलं आहे ते कापूर आणि लवंगा आपण एका झाडाच्या बुडाखाली ठेवून देऊ शकता किंवा आपण कचरा डबीमध्ये टाकून देऊ शकता. पण पायादाळ येणार नाही याची आपल्याला काळजी घ्यायची आहे. असं आपल्याला हे चतुर्थीच्या दिवशी संध्याकाळी हे उपाय आपल्याला आवर्जून सगळ्यांनी करायचा आहे. पण गणपती बाप्पाच्या आशीर्वादाने आपल्या घरातली जे काही नकारात्मकता आहे, सगळं घरामधली काही जे वाईट शक्ती आहे, घरामध्ये सारखे कटकट भांडणे होत असतात, तर ह्या सगळ्या गोष्टी ह्याच्यामुळे ह्या सगळ्या गोष्टीचं कमी आपल्याला प्रभाव कमी जाणवतो. तर आवर्जून आपल्या घरातली नकारात्मकता जाण्यासाठी ही सेवा सगळ्यांनी करा. 21 दुर्वेची एक जुडी घ्यायची आहे आपल्याला. 21 दुर्व्याची 21 जुडी घ्यायची आहे. एक जुडी आपल्या हातामध्ये घेऊन एक वेळेस गणपती अथर्व शीर्ष म्हणून ती जुडी आपण बाप्पाला अर्पण करायची आहे. असे 21 वेळा म्हणून 21 गणपती अथर्व शीर्ष म्हणून 21 दुर्व्याची जुडी बाप्पाला अर्पण करायची आहे.
मग दुसऱ्या दिवशी ते दुर्वा आहे ना, एक दुर्वा आपल्या मुलांच्या बॅगमध्ये ठेवून द्यायचा आहे, एक दुर्वा आपल्या पर्समध्ये ठेवून द्यायचा आहे. बाकीचे तुम्ही विसर्जन करू शकता. आवर्जून हे 21 दुर्व्याचा उपाय करा, तुमच्या सगळ्या मनोकामना पूर्ण होईल. धन्यवाद. चतुर्थीविषयी माहिती शेअर करायची होती. माझी माहिती जर आवडली असेल तर चॅनलला लाईक, सबस्क्राईब, शेअर करा आणि बेल आयकॉनचं बटन आवर्जून दाबा, म्हणजे अशीच नवीन माहिती तुमच्यापर्यंत सगळ्यांच्या अगोदर पोहोचेल. धन्यवाद.